सर्वांना नमस्कार. अ, दूरशिक्षण आणि ऑनलाईन शिक्षण केंद्र शिवाजी विद्यापीठद्वारे बी ए भाग दोन इतिहास विषयाच्या बी ए भाग दोन सेमिस्टर चारच्या इतिहास विषयाच्या विद्यार्थ्यांसाठी आयोजित केलेल्या मार्गदर्शन सत्रामध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. अ, साधारणपणे आज आपण जो आता संपर्क सत्र घेणार आहे, जे मार्गदर्शन सत्र घेतोय, त्यामध्ये तुम्हाला काही सेमिस्टर चार मधल्या विषयांच्या संदर्भात, असाइनमेंट संदर्भात, कॉन्टॅक्ट सेशन संदर्भात माहिती देण्यासाठी आपण या मार्गदर्शन सत्राचं आयोजन केलेलं आहे. मी तुम्हाला स्क्रीन शेअर करतोय, त्याबद्दल आपण या मार्गदर्शन सत्रामध्ये चर्चा करणार आहोत. तुम्हाला सर्वांना ते स्क्रीनवर दिसतं दिसतंय ना? स्क्रीन शेअर केलेली दिसते का?
हो, दिसतंय सर.
तर आपण या मुद्द्यांच्या संदर्भात आजच्या संपर्क सत्रामध्ये चर्चा करणार आहोत. ठीक आहे. तर बेसिकली काय आहे की तुम्हाला या मार्गदर्शन सत्रामधून तुमचं काही परीक्षेतल्या संदर्भातल्या काही अडचणी आल्या असतील, काही शंका असतील, तुमचं सेमिस्टर चार साठीचा नेमका सिलेबस काय आहे त्याबद्दलची चर्चा, त्याचबरोबर तुमचे असाइनमेंट्स चे क्वेश्चन्स असतील त्याच्या संदर्भातल्या सूचना, किंवा आपण जे कॉन्टॅक्ट सेशन आयोजित करणार आहे त्याच्याबद्दलची चर्चा, आणि तुमची जी सेमिस्टर चार जी आता परीक्षा होणार आहे आणि त्याच्या संदर्भातल्या एक्झाम फॉर्मच्या संदर्भातले जे शंका आहेत तर त्या संदर्भात
वेळ किती लागेल?
काय एक अर्धा तास लागेल.
वेळ किती लागेल? सर
आणि दुसरं पण आहे त्याच्यानंतर
मीटिंग आहे सर म्हणतात की अर्धा तास लागेल.
एक मिनिट. नाही माझं ऐका सर, बनगर सर, बारा वाजता माझं आता परत अजून एक आहे, त्याला आणि अर्धा पाऊण तास लागेल.
सर बारा वाजता लगेच लावलीत वाटतं सेकंड इयर. तुम्ही बोलताय का?
तर अ, आवाज येतोय ना माझा?
हा, तर आपण सांग मी सांगत होतो, येतोय ना आवाज?
हो सर, आवाज येतोय. आज फक्त हिस्ट्री आहे का?
हा, फक्त हिस्ट्रीच्या संदर्भात ही चर्चा आहे.
Okay okay, thank you sir, thank you, okay.
हो. तर अ, याच्यामध्ये काय आहे की तुम्हाला अ, म्हणजे आपण या सगळ्या गोष्टींच्या बद्दल इथे चर्चा करणार आहोत. ठीक आहे. तर पहिल्यांदा तुम्हाला आता परीक्षेच्या संदर्भात काही अडचणी आल्या असतील, काही शंका असतील तुमच्या, तर त्या त्या तुम्ही मला आता लगेच विचारून घ्या. हा, म्हणजे आपण मी पुढच्या मुद्द्याकडे जाईल. तुम्हाला आत्ता जी तुमची परीक्षा झाली सेमिस्टर तीनची, त्या त्याबद्दल काही तुमच्या शंका आहेत का, तर ते सांगा. काही आहेत त्या शंका असतील तर आत्ता विचारून घ्या, म्हणजे मी एक एक पॉईंट पुढे जाऊ.
Hello sir.
हा, बोला.
सर, एक विचारायचं होतं, आपलं स्टडी सेंटर आहेत का नाही, अ, त्यांच्याकडून एक एकदा प- हे होत नाही, म्हणजे काय आपण आम्ही त्यांना काय डाऊट वगैरे विचारलं, प्रश्न विचारले तर त्यांच्याकडून काय उत्तर येत नाहीत व्यवस्थित.
हम्म. हं. कशाबद्दलची शंका होती तुमची?
म्हणजे आता समजा एक्झाम रिलेटेड किंवा मागच्या वेळेला जे ॲडमिशनला लेट वगैरे झालं ना, किंवा कधी-कधी तिथल्या तिथंच की पेपरचे टायमिंग वगैरे बदलतात. एका टायमाला दोन पेपर आले की लगेच त्याच दिवशी दोन पेपर घेतात.
नाही नाही, एका टायमाला दोन पेपर आले तर तुमचा जो तुम्ही समजा तुम्ही एका सेशन मध्ये आहात, सकाळी साडेदहा ते दुपारी एक वाजेपर्यंत समजा पेपर असेल तुमचा, तर तो एकच पेपर द्यायचा असतो.
हां. हं.
साडेदहाच्या पेपरला साडेदहाचा पेपर देऊन अकरा वाजता त्याच वेळी आलेल्या दुसऱ्या पेपरला जायचं असं नसतं.
नाही. नाही, तो पेपर झाला की दुसऱ्या त्याच दिवशी लगेच दुपारी तो दुसरा पेपर असतो तो सुद्धा घेतात ते.
हा, ते ते कॉलेजच्या कॉलेजच्या विषयात, ते कॉलेजच्या अधिकारात येत नाही. त्याचं वेळापत्रक आहे ना, ते अ, परीक्षा विभाग बनवतं.
हां.
येतंय लक्षात?
म्हणजे कोण?
परीक्षेचं वेळापत्रक परीक्षा विभाग बनवत असतं.
कुठल्या युनिव्हर्सिटीचं की कॉलेजचं?
तुमची कॉलेजवर झाली होती, कॉलेजवर झालं होती का परीक्षा तुमची?
हां, कॉलेजचंच की स्टडी सेंटरचं.
सेकंड इयर. हा, त्या वेळापत्रक त्यांनी बनवलेलं असणार, त्या पद्धतीने ते घेतील.
बरं.
हम्म? त्यात आपल्याला काही हे करता येत नाही. तर त्यांच्याकडनं टाइम टेबल आगाऊ घ्यायचं आधी, आपण थोडं कॉन्टॅक्ट मध्ये राहायचं. कसं असतं, रेग्युलर कॉलेज असते की नाही, रेग्युलरच्या विद्यार्थ्यांना लगेच माहिती पोहोचते.
हं, हं.
तुमचा प्रॉब्लेम असा होतो की आपण डिस्टन्स असतात, आपण रोजच्या संपर्कात नसतो त्यांच्या कॉलेजच्या, त्यामुळे तुम्हाला तिथं ती अडचण होते. तर त्यावेळी अशा वेळी काय करायचं, आपले जे कोऑर्डिनेटर असतात त्यांच्याशी संपर्कात राहायचं.
हं, हं.
ठीक आहे.
Okay, okay.
हा, कारण कसं आहे, बाकी जे टीवाय असेल टीवाय असेल किंवा एम ए असतील, एम ए चे टाइम टेबल हे विद्यापीठाकडनं तयार होतात, परीक्षा विद्यापीठाकडनं घेतली जाते.
Okay, okay.
तर त्यामुळे काय आहे की आम्ही जे एम ए चे वगैरे ग्रुप आहे तिथं आम्ही ते टाइम टेबल टाकू शकतो.
हां.
आता तुमचं म्हणजे बी ए फर्स्ट आणि बी ए सेकंडच्या परीक्षा या कॉलेज लेवलला झाल्या, त्यामुळे ते त्याचं वेळापत्रक तिथे टाकून चालत नाही, कारण प्रत्येक कॉलेजच्या वेगवेगळ्या वेळामध्ये परीक्षा अरेंज होते.
हं, हं.
येतंय लक्षात? त्यामुळे तुम्ही काय करायचं, आता परीक्षा येणार आहे की नाही ज्या काळामध्ये, हा आता समजा मार्च आणि एप्रिल, हो की नाही, या दोन महिन्यात परीक्षा हे तर आपल्याला माहिती आहे.
ओके, ओके. होय.
त्यावेळी आपलं कॉर्डिनेटर जे आहेत त्यांच्या संपर्कात राहायचं.
हं.
हम्म?
Okay, okay.
हा, आणि त्यांनी जर ग्रुप बनवला असेल तर तिथं लक्ष ठेवायचं.
नाही आहे ग्रुपवरती खरं एक-एकदा कसं अ, एकदमच टाईम टेबल सुद्धा चेंज करतात नाही काही-काही वेळेला.
हा, ते आता त्यांच्या
म्हणजे आता पेपर एखादा असतो तो लगेच दुसरा सुद्धा घेतात. मग त्यावेळेला आमचा अभ्यास पण एक-एकदा झालेला नसतोय.
नाही, खरं अभ्यास आपल्याला सहा महिने करायचा असतो, म्हणजे एक सेमिस्टर पूर्ण अभ्यास.
नाही करायचं असतं बरोबर आहे सर.
बरोबर आहे की?
खरं कसं ऐन टाईमाला खरं रिव्हिजन केलं नसतं ना तेवढं.
म्हणजे आज सकाळी एक पेपर आहे आणि दुपारी एक पेपर आहे, म्हणजे तुम्ही एक तास एका दिवसात अभ्यास करायचा असं मग दृष्टिकोन होऊन जातो. तसं करू नका. हा, आधीपासून तयारी करा, काही अडचण येत नाही.
हां, हां.
ठीक आहे.
Okay, okay. Okay.
बोला, आणि कुणाला काही शंका आहे? पटापटा बोला, कारण आपल्याला परत
सर आपली साइट अपडेट झाली आहे का?
कसली साईट, कशा संदर्भात?
आपली युनिव्हर्सिटीचे आता ते ॲडमिशनचं आपण करतोय ना वेब वेब ॲप्समध्ये जाऊन वगैरे.
तेच ते परीक्षा शेवटचा पॉईंट आहे तो, तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, शेवटचा पॉईंट आहे त्याचा, तर त्याच्याबद्दल बोल.
Okay, okay.
हं?
ठीक आहे, ठीक आहे. Okay, okay.
आणि परीक्षा ज्या झाल्या, झाली परीक्षा, त्याच्याबद्दल काही शंका आहे त्याच्याबद्दल बोला. झालेल्या परीक्षेबद्दल काही शंका आहेत का? नसतील तर आपण पुढं घेऊया परत पुढचा पॉईंट. कारण मला आणि एक कॉन्टॅक्ट सेशन घ्यायचं आहे, त्यामुळं. ठीक आहे, तुमच्या शंका नाहीत असं समजून मी आता पुढचा भाग घेतो. हा, म्हणजे क्युरिक्युलम म्हणजे आपला जो सिलेबस असतो सेमिस्टर चार साठीचा, त्याची आपण आता चर्चा करूया. ठीक आहे. तर तुम्ही पाहाल की तुमचं मागचे तुम्हाला कसं असतं, इतिहासचे दोन पेपर आणि एक आयडीएसचा पेपर अशी तुमचे म्हणजे सिलेबस असतो, बरोबर की नाही? बरोबर आहे का मी बोलतोय ते?
हो, येस सर.
हा. तर मागच्या वेळी तुम्ही दोन पेपर दिले आणि तुम्हाला स्किल एनहॅन्समेंटचा काही पेपर होता का? स्किल एनहॅन्समेंट?
हां सर, त्याबद्दल एक बोलायचं होतं. ते स्किल एन्हान्समेंटचा आम्हाला सिलेबसच मिळाला नाही आम्हाला.
बरोबर. आता हेच हेच विचार विचारायचं असतं, या गोष्टी विचारायच्या असतात.
नाही सर, लक्षात नाही आलं. बरोबर.
हं. आता हे बघा, तुमचं आता पहिल्यांदा आपण काय करू, आता जो सेमिस्टर दोनचा चारचा पेपर आहे, सेमिस्टर चारचे जे पेपर आहेत ना त्याची आपण चर्चा करूया. ठीक आहे, पहिल्यांदा.
दिसतंय ना स्क्रीन?
हो, दिसते सर.
आता सेमिस्टर चार साठी तुम्हाला सेमिस्टर चार मध्ये, ठीक आहे, तुम्हाला टोटल दोन मेन पेपर आणि एक आयडीएसचा पेपर अशी सिस्टीम पहिल्यांदा असणार आहे. ठीक आहे, त्याबद्दल पहिला सांगतो. पेपर नंबर पाच जो आहे हिस्ट्री ऑफ मॉडर्न महाराष्ट्र असा पेपर आहे. हा, याच्या आधी तुम्ही त्याच्या आधीचा म्हणजे महाराष्ट्राचा इतिहास आधी शिकलेला असणार आहे, बरोबर आहे, एकोणीसशे साठ पर्यंतचा, बरोबर ना. तर त्याचा पुढचा भाग जो आहे तो तुम्हाला या पेपरमध्ये असेल. हा, म्हणजे एकोणीसशे साठ पासून दोन हजार पर्यंत. ठीक आहे, तर हा एक पेपर झाला. त्याच्यानंतर तुमचा दुसरा पेपर असेल यातला, तो आहे history of freedom struggle. History of freedom struggle असा तो पेपर आहे. तर या पेपरमध्ये तुम्हाला अठराशे अठ्ठावन्न ते एकोणीसशे सत्तेचाळीस या काळातल्या या काळाचा तुम्हाला त्यामध्ये अभ्यास करावा लागेल. ठीक आहे, अठराशे अठ्ठावन्न ते एकोणीसशे सत्तेचाळीस हा पेपर दोन पेपर दुसरा पेपर झाला. त्यानंतर तुमचा तिसरा पेपर आहे तो आयडीएसचा पेपर आहे. हा, इंटरडिसिप्लिनरी पेपर असतो तो, तो सोशल रिफॉर्म्स इन महाराष्ट्र असा आहे. तुम्ही मागच्या वेळी सोशल रिफॉर्म्स इन इंडिया असं पेपर शिकलेला आहात, बरोबर ना? बरोबर का?
हो सर.
हा, तर आता तुम्ही सोशल रिफॉर्म्स इन महाराष्ट्र हा पेपर शिकणार आहात आयडीएस मध्ये. ठीक आहे, तर या या संदर्भात काही शंका असण्याचं म्हणजे कारण नाही. हे झाले तीन पेपर तुमचे जे आहेत. हा, आयडीएसचा एक धरून असे एकूण तीन पेपर तुमचे बी ए सेमिस्टर चार साठी आहेत. ठीक आहे, आता त्याच्यानंतर तुमची जी दुसरी शंका होती ती स्किल एनहान्समेंट कोर्सच्या संदर्भात होती, बरोबर?
हो सर.
एस एस सी आपण त्याला म्हणतो शॉर्ट फॉर्म मध्ये, skill enhancement course S E C. हा, तर त्यामध्ये जो आहे तो तुम्हाला हा त्याचा सिलेबस जो आहे तो इथं आहे. याच्यामध्ये या ऑगस्ट महिन्यातल्या एका परिपत्रकात तो दिलेला आहे. तुम्हाला कुठला होता स्किल एनहान्समेंट कोर्स यावेळी? कुठला केला होता तुम्ही?
सर, तसं पर्टिक्युलर काय दिलेलं नव्हतं त्यामध्ये. कोर्स थ्री म्हणून आहे सब्जेक्टचं नाव पुढं.
मग कुठला पेपर दिला होता तुम्ही?
ते त्याने पेपरच नुसतं टीका मारायला एक पेपर दिलेले त्याने, त्यानुसार आम्ही हे केलेलं.
अहो हो ना, तर कशाची टिप- टीका टीका मारल्या तुम्ही? इतिहासाच्या मारल्या, राज्यशास्त्राच्या मारल्या. आता कसं असतं, तुम्ही सेकंड इयरला असता त्यावेळी तुमचा एक विषय फिक्स असतो ना.
म्हणून विचारलं.
हां.
कुठल्या विषयाचं होतं?
काय लक्षात नाही, नुसतं स्किल एन्हान्समेंट म्हणून त्यांनी लिहून दिलेलं आणि तसं.
बरं, आणि कुणाचं कुणाला लक्षात आहे का?
आम्हाला ते बँकेच दिलेलं. अ हम्म.
बँकेचं दिलं होतं. बर, अच्छा. आणि कुणाला काय आठवतंय? तुमचा अं, हे इतिहास विषय आहे का?
हॅलो सर.
हा,
हो हो इतिहास आहे.
हो.
स्वप्नील बोला, स्वप्नील.
सर, आम्हाला सर जेंडर सेन्सिटायझेशन होता स्किल एनहान्समेंटचा.
बर बर बर. आणि सूरज, सूरज तुम्हाला कुठला होता?
सर, आम्हाला बँकेचा होता.
हा, हा. तेजस? ठीक आहे. एनिवे, म्हणजे अं, यातलं कुठलं असं फिक्स हे नाहीये, पण तुम्हाला हे सांगतो की साधारण अशा पद्धतीचे पेपर आहेत स्किल एनहॅन्समेंटचे, आणि या याच्यामध्ये त्याची पूर्ण सिलेबस असतो. हा, तर त्या हिशोबाने तुम्हाला ते तयारी करता येईल त्याची. हा अभ्यास जो असतो तो स्वतः विद्यार्थ्यांनी स्वतः करायचा असतो. हम्म? तर आपण काय करू की ग्रुपमध्ये मी नंतर हे स्किल एनहॅन्समेंटचा सिलेबस जो आहे तो टाकून देईल. ठीक आहे. तर ही एक अ, गोष्ट झाली क्लिअर, म्हणजे आता या संदर्भात काही शंका नाही. तर त्याच्यानंतर जो आपल्याला परत जे आपण चर्चा करत होतो, हा, तर असाइनमेंटचे प्रश्न जे आहेत तुमचे असाइनमेंट असतात, मागच्या वेळी पण तुम्हाला असाइनमेंटचे प्रश्न दिलेले होते. हा, तर आता पण तुमचे असाइनमेंटचे प्रश्न तयार केलेले आहेत. काय ते आता वेबसाईटवर एकदा अपलोड झाले की आपल्या ग्रुपमध्ये आपण ते शेअर करणार आहोत आणि ते तुम्हाला मिळेल. आणि आपलं जे न- ज्या पद्धतीनं त्याच्यावर सूचना दिलेल्या आहेत त्या पद्धतीनं तुम्हाला ते असाइनमेंट पूर्ण करून ते अ, सोडवायचे आहे. ठीक आहे. तर ही एक गोष्ट तुम्हाला अ, पूर्ण करून घ्यायची आहे. दुसरा जो याच्यामधला मुद्दा आहे तो आपले कॉन्टॅक्ट सेशन. हा, आपण काय करतो की प्रत्येक सेमिस्टरमध्ये आपल्या विषयाच्या अ, विषयाबद्दल एक दिवसा एक दिवसामध्ये कॉन्टॅक्ट सेशन घेतो. दोन तासांचं लेक्चर होतं, त्यात सिलेबस आणि परीक्षेची तयारी, त्या विषयातलं कंटेंट याची सगळी सविस्तर चर्चा होते. मागच्या सेमिस्टरला पण ते झालेलं होतं. हा, तर यावेळी पण आपण तसं कॉन्टॅक्ट सेशन घेणार आहोत. फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात किंवा मार्चच्या पहिल्या दोन आठवड्यामध्ये आपण हे कॉन्टॅक्ट सेशन अरेंज करणार आहोत. हा, तर तुम्ही पण त्या कॉन्टॅक्ट सेशनला हजर राहावा. त्याचा तुम्हाला बऱ्यापैकी परीक्षेच्या दृष्टीनं उपयोग होतो. आता शेवटचा जो महत्त्वाचा पॉइंट आहे तो आहे तुमची आता सेमिस्टर चारची परीक्षा. हा, सेमिस्टर चारची परीक्षा ही तुमची कॉलेज लेवलला होणार आहे. कॉलेजच्या याचा कॉलेज ते तयार करेल त्याचं वेळापत्रक. त्यामुळे मगाशी जसं सांगितलं की या परीक्षेच्या वेळापत्रकासंदर्भात कॉलेजशी संपर्कात राहायचं आहे. ही पहिली गोष्ट झाली. दुसरी गोष्ट काय की या परीक्षेसाठीचा जो एक्झाम फॉर्म आहे त्याबद्दलची माहिती. हा, तर आता जे बी ए चे सहाय्यक प्राध्यापक आहेत डॉक्टर रणदिवे सर, ते तुमचं एक कॉन्टॅक्ट सेशन फॉर्म कसा भरायचा, कुणी भरायचा वगैरे यासाठी घेतीलच. हा, तर त्याच्या सूचना त्या ग्रुपमध्ये येतील, तुमच्या जो बी ए सेकंडचा ग्रुप आहे त्यामध्ये. यामध्ये काय की जे रिपीटर विद्यार्थी आहेत ज्यांचा सेमिस्टर एकचा सेमिस्टर एक दोन किंवा सेमिस्टर तीनचे पेपर राहिलेले आहेत, अशा विद्यार्थ्यांना एक्झाम फॉर्म भरावा लागेल. हा, आणि त्यामध्ये मग राहिलेले विषयांचे एक्झाम फॉर्म आणि फी त्याला भरून त्या फॉर्मची प्रिंट काढून त्यांच्या कॉलेजवर जमा करावी लागेल. हा, तर ती प्रोसेस त्यांना करायची आहे. तुमच्या ज्या कॉन्टॅक्ट सेशन जे होईल त्यामध्ये तुम्हाला ती माहिती मिळेल. ठीक आहे, आणि या संदर्भात काही शंका असतील तर तुमच्या अभ्यास केंद्राशी तुम्ही संपर्क साधू शकता. ठीक आहे, ही एक गोष्ट झाली. ज्यांचे सगळे विषय क्लिअर आहेत त्यांचे फॉर्म हे स्टडी सेंटर थ्रू भरले जाणार आहेत. हा, चौथ्या चौथ्या सेमिस्टरचे फॉर्म. त्यामुळं या संदर्भात ज्या अधिकच्या सूचना असतील ते तुमचं जे कॉन्टॅक्ट सेशन होईल तर त्या कॉन्टॅक्ट सेशनमध्ये तुम्ही तुम्हाला ते माहीत होतील आणि तुम्ही सरांशी काही शंका असतील तर सरांशी त्या संदर्भात बोलून घेऊ शकता. ठीक आहे, तर एवढ्या सूचना आता मला द्यायच्या होत्या. याचा याबद्दल काही तुमच्या शंका असतील तर आता विचारा. आपल्याकडे एक दोन मिनिटं आहेत, त्याच्यानंतर मला एम एचं कॉन्टॅक्ट सेशन घ्यायचं आहे. तुम्ही विचारून घ्या काय असतील शंका तर तुमच्या. ठीक आहे, मला वाटतं काही शंका नाही आहेत. हां, तर तुम्हाला सूचना दिलेल्या आहेत, त्या हिशोबाने तुम्ही तुमच्या परीक्षेची तयारी करा, परीक्षा फॉर्म भरा आणि अभ्यासाची तयारी करा. आपले जे कॉन्टॅक्ट सेशन होतील फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात किंवा मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये, पहिल्या दुसऱ्या आठवड्यामध्ये त्या कॉन्टॅक्ट सेशनला हजर राहा. असाइनमेंटचे प्रश्न मिळाले की ते सोडवा, किंवा कॉलेजवर वेळेत जमा करा. ठीक आहे, आतापुरत्या एवढ्या सूचना तुम्हाला द्यायच्या होत्या. तुम्ही सर्वजण या संपर्क सत्राला जॉईन झालात, मार्गदर्शन सत्राला, त्यामुळे तुमचे सर्वांचे आभार. धन्यवाद. थांबूया आपण.